पुणे जिल्ह्याच्या शिक्रापूर येथे बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचे पाहायला मिळाले आहे. यामध्ये तीन वर्षीय चिमुरडीवर एका अल्पवयीन युवकाने अत्याचार केल्याची घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे तेरा वर्षीय युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिक्रापूर तालुका शिरूर येथील पीडित तीन वर्षीय चिमुरडीची आई बाहेर गेलेली असताना घरात आलेल्या चौदा वर्षीय अल्पवयीन युवकाने चिमुरडी घरात एकटी खेळत असल्याचा गैरफायदा घेत तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान चिमुरडीची आई घरात येताच हा युवक पळून जाऊ लागला. याबाबत पीडित बालिकेच्या आईने शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने पोलिसांनी चौदा वर्षीय अल्पवयीन युवकावर बाल लैंगिक अत्याचारसह बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करत त्याला तातडीने ताब्यात घेतले आहे. त्याची रवानगी बाल सुधारक गृहात करण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिणी सोनावले व पोलीस नाईक उमेश जायपत्रे करत आहेत.